बघितलं मला सीट बेल्ट लावलेला की नाही लावलेला?
तू जास्त छान.
मी सीट बेल्ट, दोघांनी पण सीट बेल्ट लावलेला. मी खोटा बोलणार नाही. ऐका, जर सीट बेल्ट लावलेला आहे, फाईन टाका, मी कोर्टात लढेल.
आहे आहे.
सीट बेल्ट लावलेला म्हणून. हा, चेक करा कॅमेरा, चेक करा कॅमेरा.
हायवेवाल्यांचा कॅमेरा आहे.
कॅमेरा चेक करा इथल्या इथे.
थांबायला कुठे सांगता आपण?
सांगितलं ना.
इथे थांबायला.
इथे थांबायला सांगितलं बाई इथे. ऐका, गाडी थांबायला सांगितली, गाडी लगेच थांबणार आहे का बाजूला? गाडी तिथून इथं थांबायला येईल ना. अहो, पण किती अंतर आहे इथून? पाच पावलं पण नाही मिळत.
तुला इकडे मागे सांगितलं थांबायला.
अबे, इथे थांबलो का इथे थांबलो काय? थांबलो ना, थांबलो की नाही?
स्पीड नव्हता.
नव्हतं स्पीडमध्ये, 60चं स्पीड होतं. तुम्हाला कॅमेरा असेल तर चेक करा, लगेच चेक करा. मी इथे समोर सबूत आहे. हा, करा कॅमेरा चेक.
सोशल मीडियावर महाराष्ट्र पोलिसांच्या दादागिरीचा हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. महामार्गावरून आपली 5 सीटर कार घेऊन जात असताना RTO पोलिसांनी ही गाडी पकडली. त्यानंतर गाडी मालक आणि RTO पोलिसांमध्ये चांगलाच वाद पेटला. RTO पोलिसांनी जेव्हा ही कार पकडली तेव्हा कारमधील सर्वच व्यक्ती सीट बेल्ट लावलेले होते. नवीन कार असल्यामुळे या कारचे संपूर्ण डॉक्युमेंट देखील त्यांच्याजवळ होते. त्यांनी ते डॉक्युमेंट्स व्हिडिओमध्ये दाखवले सुद्धा. सर्व नियमांचे पालन करून देखील RTO पोलिसांनी यांची कार पकडली. कारमध्ये असलेले कार चालकांची फॅमिली त्यांच्या बहिणीच्या ॲडमिशनसाठी जात असल्याचं या व्हिडिओच्या माध्यमातून दिसून येते. सर्व नियमांचे पालन केले असले तरी RTO पोलिसांनी यांची कार पकडल्याने RTO पोलिसांचा विरोध या कार चालकाने केला. RTO police कोणत्याही परिस्थितीत यांना सोडत नव्हते. त्यांची दमदाटी करण्याचा प्रयत्न करत होते. त्यामुळे कार मालकाने RTO पोलिसांचा व्हिडिओ करायला सुरुवात केली. त्यांचा व्हिडिओ करत असताना देखील त्यांची दादागिरी सुरूच होती. त्यांची बोलण्याची पद्धत या व्हिडिओतून साफ दिसून येते. तुला जे काही सिद्ध करायचंय ते कोर्टामध्ये सिद्ध कर, असा दम देताना पोलीस दिसत आहेत.
महाराष्ट्र पोलीस किती पैशांसाठी लाचड झाले बघा. ही गाडी आहे माझी, 5 सीटर पासिंग, नवीन गाडी आहे. ऑल डॉक्युमेंट, डॉक्युमेंट दाखव. ऑल डॉक्युमेंट्स क्लिअर आहेत गाडीचे. दोघांनी पण सीट बेल्ट लावलेला, लायसन्स पण व्हॅलिड आहे माझं. साहेब बोलतात की 5 सीटर गाडी आणि 5 जण, पाच जण कसे काय? कोर्टात सांगा. साहेब, तुमचं नाव काय? हे साहेबांचं नाव आहे.
हा, बोल.
आणि कोर्टात पाठवतात मला. ही गाडी, गाडी नंबर, यांनी पकडले मला.
इकडे काढ ना.
काढतोच साहेब.
हा?
मला चुकी सांगा, माझी काय चुकी आहे? चुकी सांगा. ही गाडी आहे माझी.
पाच सीट आहेत गाडीमध्ये.
5 सीटर गाडी पासिंग दाखवली मी तर RC वर काय कराल?
पाच सीट, हा?
दाखवू RC book वर 5 सीटर मी जाईन कोर्टात.
कोर्टामध्ये नमूद करायचं ना तिथे. हा, कोर्टात जायचं मग.
जाईन कोर्टात. गाडी ओव्हर स्पीडला नव्हती, दोन्ही सीट बेल्ट लावलेले.
वर स्पीड होती.
सबूत द्या, ओव्हर स्पीड होती. गाडी ओव्हर स्पीड नव्हती. मला माहिती आहे, 60च्या स्पीडने गाडी होती. मी चालवत होतो ना साहेब.
तुला कुठून थांबायला सांगितलं मी?
कुठून थांबायला सांगितलं? गाडीच्या मागे मी होतो.
तुला कुठून थांबायला सांगितलं? तू थांबला कुठं कुठे?
अरे, आता तुमची गाडी इथे आहे, थांबू कुठे मी?
तुला पाठीमागे
तुमची गाडी कुठे आहे? मी थांबलोय कुठे?
तुमची गाडी थांबले आहे.
तुला इथे नव्हतं, पाठीमागे थांबायला सांगितलं.
पाठीमागे थांबलो काय, पुढे थांबलो काय?
तुला पाठीमागे थांबायला सांगितलं होतं.
मग काय करू?
थांबलाय कुठे?
कुठे थांबला मग? ओव्हर स्पीड नव्हता का तू?
तुम्हाला पैसे पाहिजेत, पैसे पाहिजेत.
तुला पैसे मागितले का?
ऐका, पैसे पाहिजेत.
थांब जरा, एक मिनिट.
फाईन कसला मारताय ते सांगा.
पाच सीटर आहेत ना गाडी तुझ्या?
कोर्टात जायला लागेल हा मग.
अरे, पाच सीटर आहेत ना गाडी?
गाडी
तर तू कोर्टात हे कर ना, माझी खाजगी गाडी आहे. पाच सीटर.
गाडी फाय सीटर आहे आणि फॅमिली आहे.
हा.
खाजगी आहे.
ते कोर्टात सिद्ध कर ना फॅमिली म्हणून माझी.
दाखव आधार कार्ड तुम्हाला सर्वांचे जमा करून गाडी फॅमिली आहेत की काय आहेत.
काय तू ते कोर्टात दाखवायचे.
कोर्टात का जाऊ? माझी चुकीच नाही म्हणजे आम्ही गाड्या घ्यायच्याच नाही, आम्ही रस्त्यावर फिरवायच्याच नाही. तिचं ऍडमिशन करायला चाललोय, बहिणीचं ऍडमिशन पण करू नको आम्ही.
तू अगोदर सांगितलं का मला ते? आणि हे घे, कर, हे, कर शूटिंग कर.
येणारच.
हा?
येणारच.
कर, कर शूटिंग कर. काय शूटिंग कर ना शूटिंग.
करणारच. फाईन कसला मारतात ते सांगा मला.
तू वर स्पीड आला, तुझ्या सीट बेल्ट नव्हतं.
झालं. तुम्हाला ऐका ऐका, तुम्हाला साहेब साहेब, तुम्हाला पैसे घेण्यासाठी फक्त कारण पाहिजे.
आलं लक्षात? हा.
पहिलं मला काय विचार, लायसन्स आहे? लायसन्स दिलं.
हा, आता तुझ्याकडे वर
डॉक्युमेंट आहेत? डॉक्युमेंट दिले. नंतर काय विचारलं तुम्ही? सीट बेल्ट लावलेला का? सीट बेल्ट पण दोघांनी लावलेला. गाडी ओव्हर स्पीड नव्हती.
नव्हता लावलं सीट बेल्ट. सीट बेल्ट नव्हता लावलेला. सीट बेल्ट लावलेला नव्हता तू.
सीट बेल्ट लावलेला होता.
नाही नाही, हा, यांनी सीट बेल्ट नव्हता लावला.
हा, सीट बेल्ट नव्हता लावला.
ऐका, सीट बेल्ट लावलेला होता.
यांनी यांनी सीट बेल्ट लावलेला नव्हता.
कोणती पण चुकी काढायची ना साहेब.
मी काय म्हणतो, यांनी सीट बेल्ट लावला नव्हता.
कोणती पण चुकी कुठे पण काढायची नाही.
आणि त्याला थांबायला कुठे सांगितलं?
सीट बेल्ट नाही लावला म्हणून काय, दोघांकडे पण सीट बेल्ट होता.
थांब थांब, तुला कुठे थांबायला सांगितलं?
ऐका, तुम्ही बघितलं मला सीट बेल्ट लावलेला की नाही लावलेला?
पाठीमागे.
मी सीट बेल्ट दोघांनी पण सीट बेल्ट लावलेला. मी खोटा बोलणार नाही. ऐका, जर सीट बेल्ट लावलेला नाही, फाईन टाका, मी कोर्टात लढेन. सीट बेल्ट लावलेला म्हणून. हा, चेक करा कॅमेरा, चेक करा कॅमेरा.
अनेक असे नागरिक असतात ज्यांना सरकारी नियमांची माहिती नसते, त्यामुळे असे सरकारी अधिकारी त्यांना लुटण्याचं काम करतात. या कार चालकाला नियमांची माहिती होती आणि त्यांच्याकडे त्याला विरोध करण्याची ताकद देखील होती, त्यामुळे तो या RTO पोलिसांचा सामना करू शकला. RTO पोलिसांचा आणि इतर देखील पोलिसांचा अशा प्रकारचा रोजचा त्रास देशातल्या अनेक नागरिकांना सहन करावा लागत आहे. पण हा गाडी मालक तरुण या RTO अधिकाऱ्यांना घाबरला नाही आणि त्याने या अधिकाऱ्यांची चांगली ठासवल्याचं दिसून येत आहे. तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाबद्दल काय वाटते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आपल्या जागरूक महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.